हे बघा, आज आपल्या क्लासचा मॉनिटर ठरणार आहे, पण मॉनिटर कोण होणार हे फक्त क्लासच्या गुणांवर नाही ठरणार, तर क्लासच्या बाहेर काय तुम्ही गुण उधळताय त्याच्यावर ठरणार आहे, बरं का? हे तू उठ रे, घरी गेल्यावर काय करतोस तू?
मी रमेशकडे जातो आणि वडिलांसाठी दारूची बॉटल घेऊन येतो.
बस खाली. तू उठ रे, तू काय करतोस घरी गेल्यावर?
रमेशकडे जातो आणि पप्पांसाठी गायछाप घेऊन येतो.
तर बस खाली. तू उठ, तू काय करतोस घरी गेल्यावर?
मी रमेशकडे जातो आणि वडिलांसाठी सिगरेटची पाकिटं घेऊन येतो.
बस खाली. तू उठ रे, तू घरी गेल्यावर काय करतोस?
काही नाही सर, मी घरी जातो, हातपाय तोंड धुतो, अभ्यासाला बसतो आणि त्याच्यानंतर माझ्या वडिलांना कामात सुद्धा मदत करतो.
ये ये इकडे इकडे इकडे, ये ये वर ये वर ये वर ये. बघा, सर्वात क्लासमधला गुणी मुलगा आजपासून मॉनिटर झालाय. नाव काय तुझं?
रमेश.
नाही मी बोलते नाथा, नाही मी बोलते ना.